आता विद्यमान जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी आहेत, त्यांनी मला सकाळी त्याची माहिती दिली की मी त्यांना पदभार स्वीकारला त्याचवेळी सांगितलं होतं की कृषी उत्पन्न बाजार समिती आर्थिक रुळावर आणायचं काम तुम्हाला पहिल्यांदा करायचं आहे. आणि ते करताना त्यांनी काही लेखापरीक्षकांच्याकडनं पूर्वीच्या व्यवहारांची तपासणी करून घेतली आणि एकच वर्षाचा व्यवहार त्यांनी तपासला आणि त्या एका वर्षाच्या व्यवहारामध्ये जवळपास 50-60 लाख रुपयांचा गैरव्यवहार लेखापरीक्षकांना आढळून आला. म्हणजे आम्ही बोर्डा आत्ताच्या विद्यमान संचालक मंडळानं काही केलं असतं तर ते म्हणले असते हे राजकीय आहे. सरकारी प्रमाणित लेखापरीक्षक जे आहेत त्यांना ते आढळलं आणि म्हणून त्यांनी फिर्याद दिलेली आहे. ही तक्रारदार कोण आहे, फिर्यादी कोण आहे, तर सहकार विभागाचे प्रमाणित लेखापरीक्षक आहेत आणि त्यांनी याच्यासाठी त्यावेळच्या ज्या ज्या आर्थिक वर्षातला व्यवहार त्यांना गैरव्यवहार जाणवला आहे, त्या रकमेचा आढळून आला आहे, त्या काळातल्या संचालक मंडळाला आणि त्यांच्या सचिवाला याच्यासाठी जबाबदार धरून त्यांच्यावर पोलीस गुन्हा दाखल केला आहे.
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू 860077123 आणि 9527629625.